मित्रांनो, एवढा भयानक पाऊस चालू आहे सध्या मुंबईमध्ये की बाबा इथं सलग 3 दिवस झाले सारखा पाऊस चालू आहे. बघू शकता, पावसाने सगळं परेशानी झाली सगळी पाऊस. तर ठीक आहे, आम्ही आता तिकडे CSTला चाललेलो आहे कामानिमित्त. तर जसं की तुम्हाला माहिती आहे, मी मुंबईमध्येच आहे. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि सध्या मी लोकलमध्ये आहे. आपलं मुंबईच्या. हे बघा गर्दी बघा लोकलमध्ये. हा बघा, अजून लय आहे तिथं, थुकायला जागा नाही राहिली. तर ठीक आहे, आम्ही आता तिकडे CSTला चाललेलो आहे कामानिमित्त. तर जसं की तुम्हाला माहिती आहे, मी मुंबईमध्येच आहे. काल आलेलो आहे, ड्रोन घेतलेला आहे काल आपण. आणि आज बघूत काय होते काय नाही. तर पूर्ण व्हिडिओ पहा आजचा, कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि कालचा व्हिडिओ पहा, महत्त्वाची गोष्ट, काल आपण ड्रोन घेतलेला आहे, त्याचा रिव्ह्यू मी अजून दाखवलेला नाही, उद्या दाखवतो. त्याच्यावर एक स्पेशल व्हिडिओ बनवतो मी. एवढी भयानक गर्दी आहे आतमध्ये, जागा पण नाही उभं राहायला. ओके चला मित्रांनो, सध्या कुर्ला स्टेशनवर आहे मी सध्या. एवढा भयानक पाऊस चालू आहे इथं, बघू शकता. सगळे ओले, सगळी जागा ओली झालेली इथं. आम्ही इथं बसलो सगळे आमचे मित्र कंपनी. तर आम्हाला जायचं कुठं माहिती आहे का? आम्हाला मंत्रालयामध्ये जायचं. तर बघू, चला व्हिडिओमध्ये राहा. सध्या लय भयानक पाऊस आहे पूर्ण मुंबईमध्ये सध्या पाऊस चालू आहे, पूर्ण मुंबईमध्ये. आणि महत्त्वाचं म्हणजे सलग 3 दिवस झाले सारखा पाऊस चालू आहे बरं का. आणि भयानक पाऊस आहे नाही का, अलर्टमध्ये सध्या, रेड अलर्टमध्ये. आणि आता जस्ट मी ट्रेनमधून उतरत होतो, भयानक उतरता उतरता आणि पडता पडता वाचलो. आणि तुम्हाला एक गोष्ट अजून एक सांगतो की मी चप्पल सुद्धा पडली, चप्पल पडली ट्रेनमधून, म्हणजे चढत असते आम्हाला, एवढी भयानक गर्दी. आणि काय सांगू तुम्हाला मी हाल सध्या आता. पण आता मला जायचं आहे तिकडं, तर चप्पल वगैरे घेतो मस्तपैकी आणि दुसरी चप्पल नवीन, आणि मग आम्ही जातो पुढं. तर बाहेर पण जाता येत नाही स्टेशनपासून, सध्या स्टेशनवरती बसलेलो होतो आम्ही, कारण बाहेर जायचं म्हटलं की वल्लो होतो ना आम्ही. सध्या बाहेर बाहेर पाऊस चालू आहे. मित्रांनो, एवढा भयानक पाऊस चालू आहे सध्या मुंबईमध्ये की बाबा इथं सलग 3 दिवस झाले सारखा पाऊस चालू आहे. बघू शकता, पावसाने सगळं परेशानी झाली सगळी पावसाने. माझं शूट करावं लागणार मला, बिना चपला चाललं म्हणला, फर्स्ट टाइम झालं म्हणा असं.
मित्रांनो, एवढा भयानक पाऊस झाला आहे, बघू शकता तुम्ही. स्टेशनमध्ये जे आहे ना, याच्यामध्ये पाणी साचलंय. रेल्वेच्या पटरीमध्ये सुद्धा पाणी साचलेलं आहे भरपूर. भयानक पाऊस झाला मुंबईमध्ये सध्या, भयानक. 2-3 दिवस झाले सारखा पाऊस चालू आहे मुंबईमध्ये.
वरती इकडं. इकडं टोली दे का नाही? हा टोलीकडे जा.
तर मित्रांनो, आता 7, सॉरी, 10 वाजता आले, तर 10 वाजले तेव्हा बऱ्याच वेळानंतर व्हिडिओ चालू करतोय. तर माझे चुलते होते, त्यांच्याकडे गेलो होतो भेटायला कल्याणला. तर मस्त भेट वगैरे घेतली फॅमिलीची. आणि मित्र होता माझ्यासोबत, माझा भाऊ, तो पण गेला ड्युटीला, आपला रूमवर गेला, त्याचं पण काम होतं. तर फायनली मी आता एका इथं कल्याणमध्येच आहे आणि एका स्पॉटवरती थांबलेलो आहे. तर आपल्याला इथून ट्रॅव्हल भेटणार आहे, ट्रॅव्हल्स बस. तर ती आपल्या संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगरसाठी. तर ती थोड्याच वेळाने येणार आहे. तशी तिचा टायमिंग 12चा आहे, पण आता आम्ही लवकरच आलेलो आहे, पण बरं आहे लवकरच. तर हे बघू शकता ना जरा, सध्या कल्याणमध्ये पण आहे, कल्याणमध्ये पण एवढा भयानक जोरदार पाऊस चालू आहे. ॲक्च्युली मुंबईमध्ये 2-3 दिवसापासून सारखा पाऊस चालू आहे, मुंबई, कल्याण सगळीकडेच बरं का. आणि एकदमच चिडचिड झाली आहे पावसाळ्यामध्ये. खरा पावसाळा तर मुंबईलाच असून असं वाटतंय मला. तर बघा मित्रांनो, गाड्या पण अशा भयानक पळत आहेत. आपण भरपूर सारा पावसाचं वातावरण झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. संध्याकाळचे 10:30 वाजले इथं आणि 10:30 वाजता पण एवढी गर्दी भयानक. तर ॲक्च्युली आपल्याला गाडी 12ला आहे, तर कदाचित 12च्या आधी पण येऊ शकते, 12ला वाजायच्या आधी. तर ॲक्च्युली मित्रांनो, काल आपण तुम्ही व्हिडिओ कालचा व्हिडिओ पाहिलेला आहे, काल आपण ड्रोन घेतलेला आहे. तर आपल्याला ते ड्रोन बसलेलं आहे सगळं 60,000पर्यंत, बरोबर. तर पूर्ण ड्रोनची आपल्याला व्हिडिओ बनवायचा आहे. तर ड्रोनच्या संदर्भात आपल्याला स्पेशल व्हिडिओ बनवायचा आहे, तो उद्या नेक्स्ट टाइम आपण बनवू, ज्या टायमाला घरी जाणार आहे त्या टायमाला. सध्या काय इथं चांगली जागा नाही बनवायला.
तर ठीक आहे, आपल्याला गाडी येईन, आपण मस्त गाडीमध्ये बसू. सकाळच्या मला असं वाटतंय सकाळच्या 6 वाजेपर्यंत जाऊ शकतो मी संभाजीनगरमध्ये. आणि अजून काय मला ड्रोनची प्रॅक्टिस झालेली नाही आहे. ड्रोनची पूर्ण प्रॅक्टिस करायला मला खूप वेळ लागू शकतो. तर त्यासाठी इथं पावसाचं वातावरण आहे आणि इथं मला काय ड्रोन प्रॅक्टिस पण करता येत नाही, कारण पावसामध्ये ड्रोन फ्लाय करायला जमणार नाही, नाही का, ते प्रॉब्लेम येऊ शकतो. तर असं काहीतरी आहे. तर लवकरात लवकर मी जाणार आहे संभाजीनगरला आणि तुम्हाला ड्रोनचा पण व्हिडिओ बनवून दाखवणार आहे की बाबा घेतलाय कोणता ड्रोन. पण बरेच लोक पण आपल्याला विचारतील, पण बरेच आपले मित्र कंपनी पण विचारतील की ड्रोन घेतलाय कशासाठी आणि ड्रोनचं कोणतं म्हणजे घेतलाय पण कोणतं घेतलंय नाही का. तर हे सगळं तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. त्यासाठी फक्त पूर्ण व्हिडिओ पाहत जा. आणि इथून पुढचे आपले जे व्हिडिओ आहेत ना सगळे येणार आहे, तर कदाचित भरपूर सारा बदल होऊ शकतो आपल्या व्हिडिओमध्ये. कारण मागच्या वेळेस आपण पाहिलेलं आहे प्रत्येक व्हिडिओमध्ये मी काय करत असतो, समोरचा आणि बॅक साईडचा कॅमेरा व्ह्यू घेत असतो, बरोबर. पण आता समोरचा बॅकचा पण येऊ शकतो आणि वरचा पण येऊ शकतो, म्हणजे टोटल 360 अँगलमध्ये आपण शूट करू शकतो. आणि तुम्हाला जिथं पण मी जाणार आहे तिथलचा पूर्ण नजारा मी तुम्हाला पूर्ण दाखवू शकतो. असं काहीतरी मित्रांनो. तर ठीक आहे मित्रांनो, काय अडचण नाही. बघू गाडीची वाट बघू, 12 वाजेपर्यंत गाडी येऊन जाईल आणि गाडी लागल्यानंतर मी तुम्हाला सांगतो. तर गाडी कोणत्या मार्गे जाणार आहे तुम्हाला ते पण सांगतो. गाडी जाणार आहे आपल्या समृद्धी महामार्ग. थोडं धोक्याचं आहे बरं का, आपण लवकर जाऊ शकतो, कारण समृद्धी महामार्गावर बरेच अपघात होतात. पण कदाचित आपल्यासोबत असं होणार नाही, कारण तुमची साथ आहे मला पहिल्यापासून. तर काय अडचण नाही मित्रांनो, गाडी यायची वाट बघतो मी. चला. फायनली मित्रांनो आलोय मी संभाजीनगरमध्ये. बघा मग अवतार. <laughs> तर मित्रांनो आता जस्ट पोहोचलोय इथं आणि संध्याकाळी मला 12 वाजले होते निघायला, तर आता जस्ट 6 वाजलेत. तर 6 तास म्हणजे 6 वाजेपर्यंत मी इथं आलोय का. तर ठीक आहे, काय अडचण नाही. फायनली आलो संभाजीनगरमध्ये आपलं ड्रोन घेऊन. हे बघू शकता आपली बॅग. एवढं मोठं वाहन आहे, बघू शकता किती लांब आहे. हे दोन आहेत बघा, दोन, हे एक आणि एक. यांना यायला लय प्रॉब्लेम झाला असतो रात्री रोडनी. समृद्धी महामार्गावरून आले असते बरं का हे, पण तरी पण इथं संभाजीनगरमध्ये आल्यानंतर बघा हे केवढं लांबट. हे काय आहे, काय माहिती.
तर फायनली मित्रांनो, आता मस्तपैकी आलो इथं आणि फ्रेश व्हायचं आहे. तर एका हॉटेलवर आलो इथं. तर आता मस्तपैकी एका जागेवर आलोय. आता बसमधून उतरल्यानंतर म्हणलं थोडं फ्रेश व्हावं. तर एका जागेवर हॉटेलवरती म्हणलं फ्रेश होण्यापुरतं तर राहिलं तरी काय अडचण नाही. तर हे बघू शकता, या हॉटेलवरती आलोय. हे हॉटेल आहे हे कोणतं तरी, त्याचं नाव नाही सांगू शकत मी तुम्हाला, पण <laughs> मिस्त्र्यांनी जे आहे ना प्लॅस्टर बरोबर नाही केलं, बघू शकता. <laughs> हे बघा प्लॅस्टर. अरे अरे, मिस्त्र्यांनी जे ना वरते स्पंज असतो महाराज, ते मारलेलं नाही. नाही रे मित्रांनो, डिझाईन आहे ती. चला, आलो आता इथं, बघू आपण आता काय होतं. वातावरण बघा संभाजीनगरमधलं मध्ये पण पोहोचलो मी आता. मुंबईमधून कटरून कटरून पावसामुळे आलो. आणि इकडं जे आहे ना, इकडं पण तसंच वातावरण, सगळीकडे वातावरण ते सारखंच पावसाचंच. तिथं भाव तिथं पाणीच पाणी.